नमस्कार मित्रांनो, Virar cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे 5:30 वाजले आहेत आणि आपण आलो आहे जाली उचलायला. तर चला बघूया जाली उचलून आपल्याला काय बघायला भेटते ते तुम्हाला मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. एकदम थोडं पुढं ठेवले ना, थोडं पुढं घे प्राची घेस. ही पण राशी तडे ठेव, आम्ही खेची ते. घे ठेव त्यावरच. चला मित्रांनो, जाळे उचलायची तयारी चालू झाली आहे. बघूया आपल्याला जाळ्यामध्ये काय बघायला भेटते. आता जावले का पिशा पिशा अटकले तर मग काढू. मित्रांनो, पाणी एकदम साफ झाल्यामुळे पाण्यामध्ये चिकटी आली आहे, म्हणजे एकदम जाळं असं मातीसारखं होते, त्याच्यामुळे आपल्याला मच्छी नाही पडत. तरी पण बघूया. आणि एक शिंगाली आलेली आहे. शिंगालीचे काटे भरपूर खतरनाक असतात, त्याचे काटे मोडून घ्या. काय रे, शिंगाली लागली. घे तिकडे ठेव, सारखे ठेव, पायाला नाही लागले, राहू दे तर आत ठेव इथे. चला आपल्याला एक शिंगाली तर पडली, बघूया दुसरं काय पडते. जाळे ते एकदम मातीसारखे झाले बघा, त्याच्यामुळे आपल्याला मच्छी सांगू नाही शकत. थंडीच्या टायमाला असंच होते. आणि एक काठी आली आहे छोट्या साईजमध्ये, काठी. मित्रांनो भरपूर जाल एकदम एवढं माती लागली, चिकटपणा, त्याच्यामुळे मच्छी पडूच नाही शकत, कारण की ते मग जाळ मच्छीला दिसते. समुद्रामध्ये आपलं जाळं पूर्ण साफ असलं पाहिजे, तरच मच्छी लागण्याचे चान्सेस असतात. आणि बघूया मित्रांनो दुसरं एक जाल, हे पण आपण उचलायला चालू केलं आहे, बघूया.
हे झालं आपलं पॅरिसमध्ये आहे आणि ते झालं आपलं तंगामध्ये होतं. बघूया या जाळ्यात आपल्याला काय बघायला भेटते. ते खेचीत जा. मित्रांनो, रात्रीचा मच्छर पण भरपूर चावते. छोटा ढोंबा आलेला आहे. साईज तर छोटी आहे पण घ्यायला लागेल, कारण की तो मेलेला आहे. जिवंत असता तर सोडून दिला असता. देखच देखच. चल पटापट खेच. दुसरा एक आहे,
खेच खेच तू खेच त्याला काय यामध्ये निघली.
दुसरा एक आलेला आहे ढोंबा, तो पण तसाच झाला आहे, त्याला पण आपल्याला घ्यायला लागेल. बघूया, थोडंच जाल उचलायचं बाकी आहे. त्याच्यामध्ये काय बघायला भेटते अजून आपल्याला. मच्छरने पूर्ण हैराण केले, भरपूर मच्छर. चला तर हे जालं उचलून झालं आहे आणि दुसरी जालं पण उचलून घेऊया.
तर मित्रांनो, आता आपण आपलं दुसरं पण जाल उचलायची तयारी चालू आहे. याच्यामध्ये आपल्याला बघूया काय बघायला भेटते. पहिल्या जाल्यामध्ये आपल्याला छोटी मच्छी आणि दुसऱ्या जाल्यामध्ये एक बिग साईजचा कोत्या. आणि आता ह्या जाल्यात बघूया काय बघायला भेटते. मित्रांनो, आपल्याला एक बिग साईजचा कोत्या पण भेटलेला आहे. आपण तो काढून पण घेतला, पण तो व्हिडिओ तुम्हाला दाखवता नाही आला, कारण की आपलं जाळं समुद्रामध्ये अटकलं होतं, तर ते खेचताना भरपूर टाईम झालं. मी तुम्हाला नंतर दाखवतो कोत्या. बघा मित्रांनो, आपण सगळी जाळी उचलली तर आपल्याला हे एवढं मावरं भेटलं आहे. शिंगाली, 2 ढोंबे, एक काटी आणि एक बिग साईजचा कोत्या. कोत्या कमसे कम 5-5.5 किलोपर्यंत असेल आपल्या अंदाजाने. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्कीच कमेंट करा आणि Virar cha Koli यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओचा आनंद घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.